नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
बोरद येथील दुहेरी शिवलिंग असलेले महाराष्ट्रातील एकमेव महादेव मंदिर. बोरद गावाबाहेर असलेले प्राचीन महादेव मंदिर हे महाराष्ट्रातील एक अद्वितीय धार्मिक स्थळ आहे. या मंदिरात दोन शिवलिंगे आणि दोन नटराज आहेत. हे इतर कोणत्याही मंदिरात आढळत नाही. फेब्रुवारी सव्वीस रोजी या मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त विशेष पूजा आणि धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. पूजेचं आयोजन. सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. पुजारी छोटू महाराज, प्रवीण महाराज, किरण महाराज आणि हिरालाल महाराज यांनी पहाटेपासून अभिषेकाला सुरुवात केली. गावातील अनेक भाविकांनी दिवसभर आणि रात्रभर अभिषेक केला. यावेळी तीसहून अधिक भजनी मंडळांनी भजनांचे सादरीकरण केले. मंदिराची वैशिष्ट्ये. हे मंदिर कैलासवासी भाईदास पाटील, कैलासवासी पुरुषोत्तम पाटील आणि कैलासवासी रामचंद्र पाटील यांच्या स्मरणार्थ गंगा भागीरथी झिलाबाई पुरुषोत्तम पाटील यांनी बांधले आहे. या मंदिरात दोन शिवलिंगे, दोन नटराज आणि दोन पार्वती माता आहेत. मंदिराच्या पूर्वेला एक मोठा तलाव आहे, ज्यामध्ये सूर्याचे प्रतिबिंब पडते आणि संपूर्ण मंदिर उजळून निघते. मंदिर सुधारणेसाठी देणगी. मंदिराचे वंशज राजेंद्र ओंकार पाटील यांनी मंदिराच्या दुरुस्तीसाठी चार लाख रुपये देणगी देण्याची घोषणा केली. भाविकांचा उत्साह. या कार्यक्रमाला गावातील अनेक महिला आणि पुरुष भाविक उपस्थित होते. या मंदिराच्या अद्वितीय रचनेमुळे आणि धार्मिक वातावरणाने सर्वांनाच भुरळ घातली.